हॅलो, हाय, नमस्ते सर्वांचं my scholar point या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये वर्ग आणि वर्गमूळ याची वर्गाची संकल्पना आपण क्लिअर केलेली आहे. वर्ग कशाला म्हणतात त्यावर आपण नीट कोणत्या संख्या वर्ग संख्या असू शकतात याच्यावर आपण डिटेल माहिती घेतलेली आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर शिकवण्याची माझी पद्धत आवडत असेल तर लाईक करत चला, शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. तर आपण वर्ग या ह्याच्यावरचे वर्ग कशाला म्हणतात याची संकल्पना क्लिअर झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ग या घटकावर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे पाहणार आहोत. तर चला पहिलं उदाहरण बघा. छत्तीस या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने गुणावे म्हणजे गुणाकार पूर्ण वर्ग संख्या येईल. छत्तीस ला कोणी गुणावं लागेल? बघा, आठ सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हणजे एकक स्थानी आठ आहे, म्हणजे एकक स्थानी आठ जर आला तर ती पूर्ण वर्ग संख्या येत नाही. आपण मग कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की जर एकक स्थानी दोन, तीन, सात आणि आठ हे जर अंक असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या नसते. म्हणजे याच्या एकक स्थानी आठ येईल म्हणजे ही सुद्धा पूर्ण वर्ग संख्या नाही. जर समजा सात ने गुणलं, सहा साते बेचाळीस, बेचाळीस म्हणल्यावर एकक स्थानी दोन येईल, एकक स्थानी दोन असल्यावर सुद्धा ती पूर्ण वर्ग संख्या असत नाही. आता नऊ ने सहा ला गुणले, नऊ सहा चोपन्न, बघा नऊ सहा चोपन्न ह्या दोन्ही मध्ये असू शकतं. आपण गुणाकार करू मग नऊ सहा चोपन्न, चोपन्न चोपन्नला चाराचा हातचे आले पाच आणि नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि पाच बत्तीस, म्हणजे पहा ही पूर्ण वर्ग संख्या असू शकते कारण ह्याच्या एकक स्थानी चार आलेले आहे. तरी परंतु आपण पाच ने गुणून बघू. पाच ने सहा ला गुणलं, पाच सक तीस, हातचे आले तीन, पाच ने तीन ला गुणलं, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. आता एकक स्थानी शून्य आलाय पहा, पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं जर एकक स्थानी शून्य आला तर विषम संख्या इतका नसला पाहिजे, तो समसंख्या एवढे शून्य आले पाहिजे. म्हणजे हे एकच शून्य आलं म्हणजे तो विषम संख्या इतका झालेला आहे, म्हणजे ही पूर्ण वर्ग संख्या नाही. म्हणजे नऊ न गुणल्यानंतरच ती पूर्ण वर्ग संख्या येणार आहे, कारण याच्या एकक स्थानी चार आलेले, पूर्ण करायची गरज नव्हती तरी परंतु आपण करून बघितलं आणि याच्या एकक स्थानी शून्य आला एकदाच आलाय. जर समजा दोन वेळेस, चार वेळेस, सहा वेळेस, आठ वेळेस असं समसंख्येच्या वेळी इतका जर शून्य आला तरच ती पूर्ण वर्ग संख्या असते.
उदाहरण बघा.
एका वर्गात जितकी मुले आहेत त्याच्या रुपये एकशे चार इतकी रक्कम फी म्हणून प्रत्येकाला द्यावी लागते. दरमहाची एकूण फी रुपये तीनशे चोवीस असल्यास त्या वर्गात किती मुले आहेत? अशा प्रकारचं हे वर्गावरचं एक उदाहरण आहे, आपण सोडू पहा. अतिशय सोप्या पद्धतीने मी समजावून सांगतो तुम्हाला. वर्गात जितकी मुले आहेत आपल्याला काढायला पण काय सांगितलं, किती मुले आहेत. मग आपण काय करू, मुले माहित नाहीत म्हणून मुले आपण एक्स मानू, एक्स मानू, हे झाले मुले. आता काय विचारले, जितकी मुले आहेत त्याच्या एकशे चार इतकी रक्कम फी म्हणून प्रत्येकाला द्यावी लागते. म्हणजे पहा जेवढे मुले आहेत त्याच्या एकशे चार एवढी फीस द्यावी लागते प्रत्येकाला. म्हणजे प्रत्येकाची फीस किती आपण काढू, प्रत्येकाची फी पहा, मुलं किती आहेत? यक्स. त्याच्या च्या म्हणजे गुणिले किती? एक छेद चार. एवढी ही प्रत्येकाची फीस आहे. म्हणजे पहा किती झाली, मुले झाली यक्स आणि आपण यक्स मानले मुलं आणि त्यांची फीस प्रत्येकाची यक्स गुणिले एक छेद चार. आता काय विचारले पहा पुढं, दरमहा दरमहाची फी रुपये तीनशे चोवीस आहे. आता पहा एका मुलाची यक्स आहे, आता प्रत्येकाची मुलं किती तर यक्स आहे आणि प्रत्येकाची फीस किती? यक्स गुणिले एक छेद चार. म्हणजे जेवढे मुलं आहेत आणि प्रत्येकाला जेवढी फीस द्यायची त्यांचा काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार करावा लागेल. म्हणजे एकूण मुलं किती आहेत? यक्स आहेत आणि प्रत्येकाने किती फीस जमा करायची? यक्स गुणिले एक छेद चार. आणि जर समजा जेवढे मुलं आहेत तेवढ्यानी प्रत्येकाला जेवढी, आता समजा यक्स मुलं आहेत आणि त्यांनी एवढे पैसे जमा केले प्रत्येकाने, तर किती रुपये होतात? तीनशे चोवीस होतात. जेवढे बी मुलं आहेत त्या मुलाच्या एक छेद चार एवढी फीस आहे, म्हणजे मुलं गुणिले आपल्याला काय करावं लागेल, ती प्रत्येकाची फीस करावं लागेल, तर ती किती आहे? तीनशे चोवीस आहेत. आपण हे उदाहरण सोडून घेऊ. यक्स गुणिले यक्स, पहा एक्सचा दोन वेळा गुणाकार आहे, दोन वेळा गुणाकार म्हणजे वर्ग, एक्सचा वर्ग गुणिले एक छेद चार बरोबर तीनशे चोवीस. आता इथं चार भागिले पहा, मग पुढे नेऊन काय करू आपण, बरोबरच्या पुढे विरुद्ध क्रिया करायची म्हणजे गुणिले चार करू, गुणिले चार करू. तर इथं किती राहिलं बघा, एक्सचा वर्ग बरोबर बरोबर तीनशे चोवीस गुणिले चार. आता याचं एक्सचा वर्ग म्हणजे आपण एक्स काढणार आहोत, म्हणजे त्याचं वर्गमूळ काढणार आहोत, म्हणजे एक्स ची किंमत किती येईल पहा, ह्याचं पण वर्गमूळ काढू, ह्याचं पण वर्गमूळ काढू, म्हणजे अठरा गुणिले दोन. म्हणजे काय केलं, तीनशे चोवीसचं वर्गमूळ काढलं आपण, किती झाले, कारण काय तीनशे चोवीस गुणिले चार करायचं आणि परत त्याचं वर्गमूळ काढायचं, त्याच्यापेक्षा काय करू तीनशे चोवीसचं वर्गमूळ काढू आणि चारचं पण वर्गमूळ काढू, किती झाले अठरा दुनी छत्तीस, म्हणजे यक्स बरोबर छत्तीस. यक्स कशाला म्हणलं होतं आपण, यक्स म्हणजे त्या वर्गामध्ये एकूण किती मुले आहेत, तर त्या वर्गामध्ये एकूण छत्तीस मुले आहेत. चला पुढचं उदाहरण बघा. हरबाजवळ जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. त्याच्याकडे एकूण रुपये चार हजार सहाशे आठच्या घोंगड्या असल्यास त्याच्याकडे एकूण घोंगड्या किती? पहा, हरबाजवळ जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. आपल्याला विचारले एकूण घोंगड्या किती, मग त्यावेळेस आपण काय करू, घोंगडी घोंगडीची संख्या लिहू आपण यक्स मानू, घोंगड्या किंवा घोंगड्याची संख्या, घोंगड्यांची संख्या आपण यक्स मानू. मगाच्या सारखंच उदाहरण आहे पाहिजे, काहीच फरक नाही, तशाच प्रकारचं उदाहरण आहे. आता पहा जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे, म्हणजे आता घोंगड्या किती यक्स आहेत. आता प्रत्येक घोंगडीची किंमत आपण काढू. बघा प्रत्येक घोंगडीची किंमत प्रत्येक घोंगडीची किंमत म्हणजे घोंगड्या किती ती एक्स, त्याच्या दुप्पट किंमत आहे त्याची, म्हणजेच किती दोन एक्स. प्रत्येक घोंगडीची किंमत दोन एक्स आहे. आता विचारले बघा, एकूण चार हजार सहाशे आठच्या घोंगड्या असल्यास त्याच्याकडे एकूण घोंगड्या किती? चार हजार सहाशे आठच्या घोंगड्या आहेत. म्हणजे पहा जेवढ्या घोंगड्या किती ती एक्स आणि प्रत्येक घोंगडी किती किती किमतीची दोन एक्स. म्हणजे आपण काय करावं लागेल, जेवढ्या घोंगड्या आहेत त्यांनी त्या एका घोंगडीची किमतीला गुणावं लागेल. तर ते किती बघा, ते टोटल चार हजार सहाशे आठ रुपये. म्हणजे घोंगड्या एक्स आहेत आणि एका घोंगडीची किंमत आहे दोन एक्स. म्हणजे आपण जर समजा एक्स घोंगड्या घेतल्या आणि प्रत्येक घोंगडीची किंमत दोन एक्स आहे तर त्याचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे टोटल किंमत ही टोटल किंमत एवढी झाली. म्हणजे पहा किती झाली, दोन गुणिले एक्स केला आपण दोन एक्स चा वर्ग बरोबर चार हजार सहाशे आठ. कारण इथं सहगुणक एक असतो, दोन ने एक ला गुणलं बे एक बे आणि एक्स गुणिले एक्स, एक्स चा दोन वेळा गुणाकार म्हणून एक्स चा वर्ग. आता इथं दोन गुणिले पहा इकडं, मग आपण काय करू, बरोबरच्या पुढून येऊन दोन भागिले करू, बे एक बे, आता संक्षिप्त रूप करू, वरच्या दोन खालच्या दोन निवारच्या संख्येला भाग देऊ, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, शून्य जशास तसा, बे चौक आठ, एक्स चा वर्ग बरोबर दोन हजार तीनशे चार. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची म्हणून एक्स ची किंमत, आता हे कुणाचा वर्ग आहे, ही संख्या कुणाचा वर्ग आहे, आपण वर्गमूळ ह्याच्यामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. पहा वर्गमूळ कसं काढायचं, वर्ग हा तर पहा एक्स ची किंमत काढायची आपल्याला, एक्स चा वर्ग बरोबर दोन हजार तीनशे चार आहे, म्हणजे आपण ह्याचं वर्गमूळ काढू. वर्गमूळ कसं काढायचं आपण हे उद्याच्या व्हिडिओमध्ये नीट पाहणार आहोत पहा. तर तर आपण मी एक सोपी ट्रिक्स तुम्हाला सांगते, वर्गमूळ कोणत्या संख्येचं हे वर्गमूळ हे काढण्यासाठी. आता पहा आपल्याला चारचा वर्ग माहिती आहे सोळा, मग चाळीसचा वर्ग जर केला तर पहा चारचा वर्ग सोळा आणि एक शून्याचा वर्ग दोन शून्य, पाचचा वर्ग माहिती आहे पाचा पाचा पंचवीस, एक शून्य असेल तर त्याचा वर्ग दोन शून्य. तीस बघा तीनचा वर्ग माहिती आहे नऊ, मग ते तीसचा वर्ग जर केला तर एका शून्याचा वर्ग दोन शून्य. म्हणजे पहा हे आपल्याला वर्ग तोंडी काढता येतात. मग ही जी संख्या आहे दोन हजार तीनशे चार ही कोणत्या दोन वर्ग संख्यांच्या मध्ये आहे पहा, याच्या सोळाशेच्या आणि पंचवीसशेच्या मध्ये आहे, पंचवीसशेच्या आणि सोळाशेच्या मध्ये आहे. मग ती कोणाला जवळ आहे, सोळाशेला जवळ आहे का पंचवीसशेला, तर पंचवीसशेला जवळ आहे, कारण ही तेवीसशे चार आहे. आता पहा म्हणजे लक्षात आलं की पंचवीस पंचवीसशेला जवळ आहे म्हणजे ती पन्नासच्या जवळ असणाऱ्या संख्येचाच ती वर्ग कुणाचा तरी असणार आहे. मग कुणाचा वर्ग आहे पहा तेवीसशे चार, म्हणजे एकक स्थानी किती आहे आठ आहे.
सॉरी एकक स्थानी किती आहे? चार आहे. मग चार कुणाचा वर्ग असतो की जर समजा एकक स्थानी दोन असेल तर त्याचा वर्ग असतो. म्हणजे बघा इथं पन्नासच्या जवळ असणारी संख्या, आता इथं काय विचारलं चाळीस, चाळीसचे वर्ग किती सोळाशे, पण ही सोळाशे पेक्षा खूप मोठी, म्हणजे इथं बेचाळीस. बघा एकक स्थानी जर चार आहे म्हणजे एक तर बेचाळीसचा वर्ग असू शकते, परंतु ही चाळीसला जवळच नाही, म्हणजे बेचाळीसचा वर्ग नाही येणार. मग आणखीन एकक स्थानी चार कुणाचा येतो की आठ ना आठ ला गुणल्यावर, म्हणजे हे अठ्ठेचाळीसचा वर्ग असू शकते, कारण आठ ने आठ ला गुणला आठ आठ चौसष्ट, चौसष्ट ला चाराचा. बघा आपण इथं वर्ग आहे का नाही ओळखण्यासाठी काय करायचं, मी शिकवलं मगाशीच तुम्हाला की वर्ग काढण्याची सोपी ट्रिक्स. बघा आठचा वर्ग करायचा, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट ला चाराचा आठ चार सहा, पुन्हा आठ चौक बत्तीस करायचे, बत्तीसचा बत्तीसचा वर्ग चौसष्ट झाले, चौसष्ट मध्ये सहा मिसळायचे, जर सत्तर झाले, सत्तरला शून्याचा हातचे आले सात, आणि परत पुन्हा चारचा वर्ग करायचा, चार चौक सोळा, सोळा मध्ये सात मिसळायचे तेवीस. म्हणजे ही संख्या कुणाचा वर्ग आहे तर ही संख्या आहे अठ्ठेचाळीसचा वर्ग. वर्ग काढण्याची पहा वर्गमूळ ओळखण्याची सोपी पद्धत बघा, तेवीस एक चार कुणाचा वर्ग आहे, आपण तीस तीनचा वर्ग माहिती, तीन त्रिक नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सोळा आणि पंचवीसच्या मध्ये ते तेवीस, म्हणजे पहा सोळा आणि पंचवीसच्या मध्ये तेवीस येते, मग ते सोळाला जवळ आहेत का पंचवीसला जवळ आहेत तेवीस, तर पंचवीसला जवळ आहेत, पंचवीसला जवळ आहेत म्हणजे हे पन्नासच्या जवळ असणाऱ्या संख्येचाच वर्ग संख्या आहे. मग ह्याच्या एकक स्थानी चार आहे, चार आहे म्हणल्यानंतर कुणाचं कुणी कुणाला गुणलं एकक स्थानी चार आहे तर आठने आठला किंवा दोननी दोनला, पण दोननी दोनला जर गुणायचं म्हणलं तर ते बेचाळीस येते, मग बेचाळीस हे चाळीसला जवळ आहे, कारण चाळीसला पण ही आपल्या ही जी संख्या आहे ती चाळीसच्या जवळची वर्गाची नाहीये, म्हणजे कुणाच्या जवळ आहे ती पंचवीसशेला जवळ आहे, म्हणून अठ्ठेचाळीसचा ती वर्ग असणार आहे. आणि वर्ग आहे का नाही आपण टॅली करून बघितलं, आज आपण वर्ग कसं काढायचं ह्याची सोपी पद्धत सांगितली होती, त्याप्रमाणे टॅली करून बघितलं. म्हणजे एकूण घोंगड्या किती झाल्या, घोंगड्या झाल्या अठ्ठेचाळीस. घोंगड्या किती झाल्या अठ्ठेचाळीस. आणखी वर्गावरचं कशा प्रकारचं उदाहरण येते हे पाहू आपण. एका रांगेत जेवढे आंबे आहेत तेवढ्याच रांगा बनवल्या. हापूस आंबा हा मधल्या रांगेत अगदी मध्यभागी ठेवला तर त्या आंब्याचा क्रमांक पंधरावा येतो. तर एकूण आंबे किती? म्हणजे पहा एका रांगेत जेवढे आंबे आहेत तेवढ्याच रांगा बनवल्यात, म्हणजे जर पाच आंबे असेल तर पाचच रांगा, म्हणजे त्याचा वर्गच बनायचं. जेवढे आंब किंवा सात आंबे असेल तर सातच रांगा, म्हणजे सात सात एकोणपन्नास, अशा प्रकारे ते आंबे झाले. मग जेवढ्या रांगा आहेत तेवढ्याच एका रांगेमध्ये आंबे आहेत. हापूस आंबा हा मध्यभागी, मधल्या रांगेमध्ये मध्यभागी आहे. पहा तो कितवा क्रमांकावर आहे, पंधरा, मध्यभागी. म्हणजे एक लक्षात घ्या, मधल्या रांगेचं जरी काढलं तर आपल्याला माहिती आहे की जेवढ्या रांगा आहेत तेवढेच विद्यार्थी आपले आंबे पण आहेत. म्हणजे पहा मध्यभागी आहे तो, म्हणजे ह्याच्या इकडे चौदा आहेत, याच्या इकडं चौदा आहेत आणि तो मधला पंधरावा आहे. म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण किती आंबे आहेत पहा, चौदा एक चौदा, चौदा दोन अठ्ठावीस आणि मधला एक एकोणतीस. म्हणजे एका रांगेमध्ये किती आंबे आहेत? एकोणतीस. कारण तो मध्यभागी जो आहे हापूस आंबा त्याचा पंधरावा क्रमांक आहे. मध्यभागी म्हणल्यावर त्याच्या अगोदर चौदा, त्याच्या पुढे चौदा, म्हणजे टोटल रांगेमध्ये किती झाले? एकोणतीस झाले. एकोणतीस हे एका मधल्या रांगेत झाले. जेवढ्या रांग आहेत तेवढेच आंबे आहेत आपले विचारले. म्हणजे एका रांगेमध्ये एकोणतीस, ठीक आहे नाही? एका रांगेमध्ये एकोणतीस आंबे, तर रांगा किती? एकोणतीसच. म्हणजे एकोणतीस आंबे आहेत एका रांगेत आणि रांगा सुद्धा एकोणतीसच. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला? एकोणतीसचा वर्ग करावा लागेल. एकोणतीसचा वर्ग करत असताना एकोणतीसचा वर्ग आपण जरी पाठ तीस पर्यंतचे वर्ग आपल्याला पाठ पाहिजेत, स्पर्धा परीक्षा तयार करायची म्हणलं तीस पर्यंतचे वर्ग हे पाठच पाहिजेत. मग एकोणतीसचा वर्ग येणार आठशे एक्केचाळीस. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण वर्ग या घटकावरचे शाब्दिक उदाहरणं कशा प्रकारचे येतात ते आपण पाहिलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, प्रत्येक गणित समजून घेत चला, कारण प्रत्येक गणित तितकंच महत्वाचं असतं, जेणेकरून तुम्हाला ते स्पर्धा परीक्षेमध्ये मार्क वाढवून देऊ शकतं. तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.